तुका चित्त करारे निर्मळ ये गोपाळ राही तेथे ज्याच चित्त निर्मळ आहे तिथे देव येऊन राहतो चित्त निर्मळ म्हणजे काय म्हणजे जो चित्तामध्ये मळ आलेला आहे तो घालवून टाकायचा एक असतं अमल आणि एक असतं निर्मल आमल वेगळं आणि निर्मल वेगळं अमल कशाला म्हणतात की जिथे मळ आलाच नाही मळ नाही चित्ता देवाची सत्ता तिथे रिवाचीच सत्ता आमल म्हणजे काय मळ आलाच नाही आणि निर्मल म्हणजे काय तर मळ आला परंतु आलेला गा मळ घालव गा। दोन्ही उपसर्गच आहेत मल शब्दाला संस्कृतमध्ये दुर्दुस अव अभि अम सम हे सगळे उपसर्ग आहे उपसर्ग हे धातूच्या पूर्वी असतात प्रत्यय हे नंतर असतात उपसर्ग धातूच्या अर्थाला बदलतात कधी कधी बळेच बदलतात परिवर्धित करता, करतात परिष्कृत करतात उपसर्गेन धातु अथ बला नियते पण दोन्ही उपसर्गाचा अर्थ वेगळा आहे आमल वेगळा आणि निर्मळ वेगळा मळ आलाच नाही त्याचं नाव अमल आहे आता समजा हा कपडा आहे त्या कपड्याला मळ लागलाच नाही कधी त्याचं नाव आमल आहे लागला होता पण धून काढून टाकला त्याचं नाव निर्मळ आहे हे आणि निर्मळ मधला अंतर काय मूळ असतो मोठ्या मुळ आहे म्हणलं पण धून काढलं शुद्ध चोखाळले